सक्का भाऊ ठरला पक्का वैरी. जमिनी आणि विहिरीच्या वादातून सक्का भाऊ व दोन पुतण्यानं वृद्धाला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सकाळी नाशिकच्या निफाड तालुक्यातील सारोळे थडी या गावात घडल्यानं खळबळ उडाली आहे. यात वृद्ध कचेश्वर महादू नागरे वय 95% भाजल्याने उपचारादरम्यान रात्री मृत्यू झाला. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आज बुधवारी कचेश्वर महादू नागरे यांच्या अंत्यविधी करण्यात आला. यावेळी आरोपी फरार झाल्यानं आरोपीस अटक होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही ही भूमिका नातेवाईकांनी घेतल्यामुळे अंत्यविधी दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.
येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK Kale, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व संचालक मंडळ.